आमदार अमित गोरखे यांच्या पाठपुराव्याला यश. अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या जाचक अटी बारा वर्षांनी शिथिल. विधान परिषद आमदार अमित गोरखे यांच्या अथक प्रयत्नांना मोठं यश आलेलं आहे. राज्य सरकारने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या कर्ज योजनांमधील जाचक अटी शिथिल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यामुळे आता समाजातील गरजू घटकांना कर्ज मिळवणे सोपे झाले असून महामंडळाकडे प्रलंबित असलेल्या हजारो कर्जांना तातडीने मंजुरी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आमदार अमित गोरखे यांनी या प्रश्नावर अनेक वर्षांपासून पाठपुरावा केला होता. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने या जाचक अटी शिथिल करण्याची मागणी केली होती. तसेच विधानसभेच्या अधिवेशनातही त्यांनी हा गंभीर मुद्दा उपस्थित करून सरकारचे लक्ष वेधले होते. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमदार गोरखे यांच्या मागण्यांना हिरवा कंदील मिळाला. या निर्णयानुसार महामंडळाच्या कर्ज योजनेची एकापेक्षा जास्त जामीनदारांची अट रद्द करण्यात आली आहे. आता फक्त एकाच जामीनदाराची आवश्यकता असणार आहे, ज्यामुळे कर्ज प्रक्रिया खूप सोपी होणार आहे. याशिवाय महामंडळाच्या शासन हमीला पाच वर्षाची मुदतवाढही देण्यात आलेली आहे. या क्रांतिकारी निर्णयामुळे महामंडळाच्या सर्व प्रलंबित प्रकरणांना त्वरित मंजुरी मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. या निर्णयानंतर अमित गोरखे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. या निर्णयाबद्दल बोलताना आमदार गोरखे म्हणाले, अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या योजना समाजातील तरुणांना, महिलांना आणि उद्योजकांना आर्थिक बळ देतात. मात्र सध्याच्या कठोर अटींमुळे अनेक गरजू लाभार्थी या लाभापासून वंचित राहत होते. या अटी शिथिल झाल्यामुळे आता जास्तीत जास्त लोक या योजनांचा लाभ घेऊ शकतील आणि रोजगार निर्मितीला गती मिळेल. हा निर्णय समाजातील वंचित घटकांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाचा ठरेल, असा विश्वास आमदार अमित गोरखे यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. याच संदर्भात स्वतः अमित गोरखे यांचा व्हिडिओ पाहूयात.
नमस्कार. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या सरकारनं अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा आज कॅबिनेटमध्ये घेतला. खूप वर्षापासून आणि हे सरकार आल्यापासून मी प्रचंड पाठपुरावा करत होतो की अण्णाभाऊ साठे महामंडळाला या ठिकाणी जे जी कर्ज होत नाही त्याचं कारण असं होतं की त्या कर्ज प्रकरणामध्ये त्या ठिकाणी जाचक अटी लावलेल्या होत्या आणि त्या अटी काढल्या गेल्या नव्हत्या आणि इतर महामंडळांना त्या अटी नव्हत्या, पण ह्याच महामंडळाला लागल्यामुळे गोरगरिबांची कर्ज प्रकरणं थकली होती आणि ही कर्ज प्रकरण थकत असताना ही हमी, त्याचबरोबर ह्या जाचक अटी काढणं महत्वाचं होतं. त्याचबरोबर अनेक प्रकरणं अशी आहेत की जी पंचवीस लाख, पन्नास लाख आणि एनएसएफडीसी असेल स्थानिक कर्ज प्रकरणं थांबली होती का तर या महामंडळाला हमी नव्हती आणि ती हमी पुढच्या पाच वर्षासाठी या कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळाली. आणि मी जो प्रयत्न अनेक वर्षापासून करत होतो, अनेक महिन्यांपासून करत होतो, ते देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. आता झालेल्या बैठकीत समाजाच्या वतीनं त्यांना सांगण्यात आलं होतं की लवकरात लवकर ही हमी दिली पाहिजे आणि त्याचबरोबर आज जी जाचक अट काढली त्यामुळे आज गोरगरिबांचं खऱ्या अर्थाने कल्याण होणार आहे. त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो, आभार मानतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.